40 वर्षांची महिला, गेल्या वर्षी तिचं लग्न झालं. उशिरा लग्न झाल्यामुळे तिच्या आयुष्यात वैवाहिक सुखसुद्धा उशिरा आलं. पण लग्न झाल्यानंतर आपला नवरा आणि त्याच्या घरच्यांना खुश ठेवूया, त्यांना चांगलं जपूया आणि आपला संसार सुखाचा करूया अशी स्वप्न तिने पाहिली होती. पण अवघ्या वर्ष 6 महिन्यातच तिच्या या स्वप्नांची राखरांगोळी झाली. तिच्यासोबत जे काही घडलं ते धक्कादायक तर होतच, शिवाय मन हेलावणारही. नवऱ्यात दोष असल्यामुळे मूल होत नाही म्हणून आपले सासरे आणि ननंदेच्या नवऱ्याच्या अत्याचाराला ती बळी पडली. गेल्या वर्षभरापासून तिच्यावर हे अत्याचार सुरू होते. तसंच हा प्रकार तिने कोणाला सांगू नये म्हणून तिच्या नवऱ्याकडून सुद्धा तिला धमक्या देण्यात आल्या. आपला सततचा होणारा हा शारीरिक आणि मानसिक छळ असह्य झाल्यामुळे अखेर तिने पोलिसात धाव घेतली आणि या सगळ्या प्रकरणाला वाचा फुटली. गुजरातच्या वडोदरा इथे राहणाऱ्या या महिलेसोबत नक्की काय घडलं, मूल होण्यासाठी सासरच्यांकडून तिचा कसा छळ केला जात होता त्याची स्टोरी सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी अनिकेत आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. वयाची 40 आली तरी या महिलेचं लग्न काय केलं जमत नव्हतं. आपल्याला आयुष्यभर एकटंच राहावं लागणार या विचारानं ती महिला दुःखी व्हायची. पण अखेर वडोदराजवळच्या नवापुरा गावातल्या एका व्यक्तीसोबत तिचं लग्न ठरलं. फेब्रुवारी 2024 मध्ये लग्नाची तारीख ठरली. इतर मुलींप्रमाणे ही महिला सुद्धा आपल्या लग्नानंतरच्या आयुष्याची स्वप्न रंगू लागली. लग्न झाल्यावर ती आपल्या नवऱ्याची, त्याच्या घरच्यांची सगळी काळजी घेत होती. आपल्या संसारात आपल्याकडून काहीही कमी पडायला नको याची ती सतत काळजी घ्यायची. आता या महिलेचं वय 40 तर तिचा नवरा सुद्धा साधारण त्याच वयाचा. त्यामुळे लवकरात लवकर त्यांना एखादं मूल व्हावं अशी त्यांच्यासह महिलेच्या सासरच्यांचीही इच्छा होती. पण त्यांच्या वाढलेल्या वयामुळेच त्यांना मूल होण्यामध्ये अडथळा येत असल्याचं तिच्या सासरच्यांनी तिला सांगितलं. त्यामुळे त्यांनी एका चांगल्या डॉक्टरचा सल्ला घ्यायचं ठरवलं. त्यानुसार या दाम्पत्यानं गुजरातच्या एका चांगल्या गायनॅकोलॉजिस्टकडे उपचार सुरू केले. त्यांनी डॉक्टरांना आपली सगळी समस्या समजावून सांगितली. तेव्हा डॉक्टरांकडून महिला आणि तिच्या पतीच्या काही टेस्ट करण्यात आल्या. या टेस्टच्या रिपोर्ट्सवरून एक धक्कादायक गोष्ट समोर आली. साधारण अशा घटनांमध्ये महिलेचं वय जास्त असेल तर मूल होण्यात काही अडचणी येत असतात, पण या दाम्पत्याच्या बाबतीत यामागचं कारण वेगळं. महिलेच्या पतीच्या शरीरात स्पर्म काउंट कमी असल्यामुळे त्यांना मूल होत नसल्याचं रिपोर्टमधून समोर आलं. हे ऐकून महिला आणि तिच्या सासरच्या लोकांना धक्काच बसला. आता आपण कधीच आई होऊ शकणार नाही का असं त्या महिलेला वाटायला लागलं. तर तिच्या सासरचे लोक यावरून चांगलेच नाराज झाले होते. शेवटी गायनोकोलॉजिस्टनं त्यांना इन विट्रो फर्टिलायझेशन म्हणजेच IVF तंत्रज्ञानानं मूल होण्यासाठी प्रयत्न करण्याचा सल्ला दिला. त्यानंतर महिला आणि तिच्या घरचे याला सुद्धा तयार झाले. पण काही कारणांमुळे IVF सुद्धा यशस्वी होऊ शकली नाही आणि महिला गर्भवती राहिली नाही. त्यामुळे ती पुरती खचून गेली होती. शेवटी कंटाळून तिनं काही दिवस उपचार घेणं थांबवलं. तरीही तिनं यातून मार्ग काढण्यासाठी एक वेगळा सल्ला आपला पती आणि सासरच्यांना दिला, एखादं मूल दत्तक घेण्याचा. पण तिच्या सासरचे लोक यासाठी अजिबात तयार नव्हते. आपल्या घराण्याला आपल्याच रक्ताचा वंशज हवा यावर ते ठाम होते. त्यानंतर घरात काही काळ तणावाचं वातावरण होतं. महिला आणि तिच्या पतीत या गोष्टीवरून अनेकदा वाद व्हायला सुरुवात झाली. यामुळे महिला अजूनच खचून गेली. पण तिच्या सासरच्यांच्या डोक्यात सुनेला मूल व्हावं यासाठी एक घाणेरडा आणि विकृत कट शिजत होता.
जुलै 2024च्या एका रात्री महिलेचा पती घरात नव्हता, तेव्हा महिला आपल्या खोलीत एकटीच झोपली होती. त्यावेळी अचानक तिचा सासरा तिच्या खोलीत आला आणि त्यानं तिच्यावर बळजबरीनं अत्याचार करायला सुरुवात केली. यामुळे महिला चांगलीच हादरली. आपण ज्यांना वडिलांप्रमाणे मानतो ते सासरे आपल्यासोबत इतका घाणेरडा प्रकार करतायत हे तिला सहन झालं नाही. तिने आरडाओरडा करत त्यांना विरोध करायला सुरुवात केली. त्यावेळी तिच्या सासऱ्यानं तिच्या कानाखाली मारली. यामुळे महिला जखमी झाली. तरीही नराधम सासऱ्यानं त्याच अवस्थेत तिच्यावर अत्याचार केला. झालेल्या या घटनेनंतर महिला मोठ्या तणावात होती. आता काय करावं तिला काहीच सुचत नव्हतं. तेव्हा दुसऱ्या दिवशी तिनं झालेला सगळा प्रकार आपल्या नवऱ्याला सांगितला. आपला नवरा आपल्या बाजूनं ठामपणे उभा राहील, सासऱ्यांना जाब विचारेल असं तिला वाटलं होतं. पण हा सगळा तिचा भ्रम होता हे तिच्या लक्षात आलं. तिच्या नवऱ्यानं आपल्या वडिलांना एका शब्दानंही जाब न विचारता उलट आपल्या बायकोलाच गप्प राहायला सांगितलं. मला मूल हवंय, त्यामुळे जे काही घडलं त्याबद्दल कोणालाही काही सांगू नकोस. जर तू या गोष्टीची वाच्यता बाहेर कुठे केलीस तर मी तुझे अश्लील फोटो आणि व्हिडिओ व्हायरल करेन, अशी धमकी त्यांना आपल्या बायकोला दिली. आपल्या नवऱ्याचं हे रूप बघून तर महिलेला आणखीन मोठा धक्का बसला. तिनं या विरोधात आवाज उठवायचं ठरवलं, पण आपले फोटो आणि व्हिडिओ व्हायरल होतील, आपली आणि आपल्या घरच्यांची बदनामी होईल या भीतीनं ती आपल्यावरचा अत्याचार शांतपणे सहन करत राहिली. जुलै 2024 ते नोव्हेंबर 2024 या काळात तिच्या सासऱ्यानं तिच्यावर अनेकदा अत्याचार केला, पण तरीही ती महिला गर्भवती राहिली नाही. पण तिच्या सासरच्यांची सैतानी वृत्ती इथंही थांबली नाही. सासऱ्याकडून सुद्धा सुनेला मूल होत नाही हे कळल्यावर त्यांनी महिलेच्या ननंदेच्या पतीला तिच्यावर अत्याचार करायला लावले. डिसेंबर 2024 पासून पीडितेच्या ननंदेच्या पतीनं सुद्धा तिच्यावर अनेकदा अत्याचार केला. आपण लग्न करून खूप मोठी चुकी केली, आपली फसवणूक झाली, आपल्या सासरचे लोक माणसं नाहीत तर सैतान आहेत हे पीडितेला कळून चुकलं. पण बदनामीच्या भीतीनं सहन करण्यापलीकडे ती काहीही करू शकत नव्हती. जुलै 2024 ते मे 2025 पर्यंत तिच्यावर सासरे आणि ननंदेच्या नवऱ्याकडून असेच अत्याचार सुरू राहिले. जून 2025 मध्ये तिला त्रास व्हायला लागल्यानं तिच्या काही टेस्ट करण्यात आल्या. तेव्हा डॉक्टरांनी तिला दिवस गेल्याचं सांगितलं. आता तरी आपला हा छळ थांबेल असं तिला वाटलं, पण पुन्हा एकदा काही कारणांमुळे तिचा गर्भपात झाला. यामुळे पीडिता आणखीनच घाबरली. यानंतर पुन्हा तिचा सासरा आणि ननंदेचा दीर यांनी तिला त्रास द्यायला सुरुवात केली. शेवटी खचलेल्या आणि सततच्या अत्याचाराला कंटाळलेल्या पीडितेनं नवापुरा पोलीस स्टेशन गाठलं. गेल्या वर्षभरात आपल्यासोबत घडलेला सगळा घटनाक्रम तिनं पोलिसांना सांगितला. हे सगळं ऐकून पोलीसही हादरले. त्यांनी घटनेचं गांभीर्य ओळखून लगेचच पीडितेची तक्रार नोंदवून घेतली आणि तपासाला सुरुवात केली. माध्यमांमध्ये असलेल्या माहितीनुसार पोलिसांनी पीडितेचा पती, तिचा सासरा आणि तिच्या ननंदेच्या पतीला अटक करून त्यांची चौकशी सुरू केली. सुरुवातीला त्यांनी पोलिसांपासून सगळं लपवून त्यांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला, पण पोलिसांनी आपल्या खाक्या दाखवताच अखेर त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली. नवापुरा पोलिसांनी पीडितेचा सासरा आणि ननंदेच्या नवऱ्यावर अत्याचार आणि छळाचा तर महिलेच्या पतीविरोधात ब्लॅकमेलिंगचा गुन्हा दाखल केला. या प्रकरणी पोलिसांकडून अधिकचा तपास सुरू असून यात पीडितेच्या घरचे जे लोक दोषी असतील त्यांच्यावर कारवाई केली जाणार असल्याचं सांगण्यात येत आहे. सर्वसामान्य महिलेप्रमाणे या पीडितेनेही काही स्वप्न पाहिली होती. उशिरा लग्न झालं तरी आपला संसार सुखाचा करण्यासाठी तिने सगळे प्रयत्न केले, पण नवऱ्यात दोष असताना सुद्धा मूल न होण्याची इतकी वाईट शिक्षा तिला भोगावी लागली, ज्यामुळे तिचं अख्खं आयुष्य उद्ध्वस्त झालं. या सगळ्या प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि आमच्या बोलभिडू चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.